महाराष्ट्राच्या राजकारणात सध्याची परिस्थिती पाहता आगामी विधानसभा निवडणुकीत काहीही घडू शकतं हे वास्तव आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तर 10पैकी 8 उमेदवार विजयी झाले. साताऱ्याचा उमेदवार फार कमी फरकाने पराभव झाला. त्यामुळे या पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी आखलेली रणनीती खरी ठरली हे स्पष्ट झालं. आता शरद पवार आगामी विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाच्या बड्या नेत्यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. यातील पहिलं टार्गेट मंत्री छगन भुजबळ हे असतील अशी चर्चा आहे. कारण छगन भुजबळ यांच्या मतदारसंघात शरद पवार भाजपाच्या अमृता पवार यांना राष्ट्रवादी पक्षात प्रवेश देऊन त्यांना येवला विधानसभा मतदारसंघाचं तिकीट देणार आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अमृता पवार या माजी खासदार वसंत पवार यांच्या कन्या आहेत. त्यांना येवला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची आहे. अमृता पवार ह्या भाजपाच्या नेत्या आहेत, पण त्यांना आता शरद पवार गटाकडून विधानसभेचं तिकीट हवं असल्याची चर्चा आहे. सध्या मंत्री छगन भुजबळ या मतदारसंघाचे आमदार आहेत. याच मतदारसंघात अमृता पवार ह्या देखील निवडणुकीसाठी तयारी करत आहे. असं असताना त्यांनी आज अचानक शरद पवार यांचं स्वागत केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.